धक्कादायक, फेसबुकवर भेटले आणि केला मोठा कांड. प्रेमी व प्रेयसीने पळून नेले दोन अल्पवयीन मुली. दर्यापूर तालुका प्रतिनिधी. फोटोत दिसणारा मुलगा हा दर्यापूर इथला रहिवासी आहे आणि फोटोमध्ये दिसणारी महिला ही चंद्रपूर इथली आहे. तरी हे दोघेही फेसबुकवर भेटले, यांची ओळख झाली, या दोघांचा अफेअर सुरू झाला. मग हे दोघे एकमेकांशी भेटू लागले. त्यानंतर हा मुलगा चंद्रपूर येथे पूर्ण प्लॅनिंग सोबत त्या महिलेला भेटायला गेला व या दोघांनी पळण्याचा निर्णय केला. आणि मग या मुलाला माहीत होतं की त्या महिलेला एक 11 वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे व तिची भाचीसुद्धा तिच्या इथे राहत आहे. म्हणून या मुलाने डोक्यात दुसरा प्लॅन बनवला व हे दोघं पळून जाण्या अगोदर त्या दोन्ही मुलींना सोबत अगवा करून घेऊन गेले. पुढे ते त्या मुलीसोबत काय करणार आहेत हे कोणालाच माहीत नाही. तरी या मुलावर सक्त कारवाई करायला हवी अशी मागणी त्या अल्पवयीन मुलींच्या संबंधित लोकांची आहे. मुलाने आपले नाव मोहसिन आहे हे सांगितले आणि महिलेचे नाव नाझिया शेख असे आहे. अल्पवयीन मुलगी जी 11 वर्षाची आहे तिचे नाव निदा शेख आहे व 16 वर्षाच्या मुलीचे नाव निखत परवीन असे आहे. या दोघांबद्दल काही माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावे, जेणेकरून या दोन्ही चिमुकलीसोबत काही दुर्घटना होऊ नये. चौघांचा चंद्रपूर पोलीस शोध घेत आहे आणि चंद्रपूर पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. सदर आरोपीचा शोध घेऊन पोलिसांनी कडक कारवाई करून तिघींना त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन करावे अशी मागणी सदर महिलेच्या वडिलांनी व नातेवाईकांनी केली आहे.
प्रत्येक घडामोडीकरिता चॅनल DD न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.